नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या दिवसाचा व्हिडिओ आपला काय आलाच नाही. तर मित्रांनो, थोडं काम चालू होतं आणि थोडी गडबड पण चालू होती, घरात आवराआवरी चालू होती. तर मित्रांनो, मस्तपैकी बघा, आता आपण एक इंस्टाग्रामला व्हिडिओ काढला होता एकदम भारी असा. हा गं बाई, काय व्हिडिओ काढलाय ग बघा, धूप कपाल पे लगाओ, अगरबत्ती डुंगन में लगाओ, असा व्हिडिओ काढलाय मित्रांनो, एकदम भारी असं. तर घरात काय आवराआवरी चालू आहे बघायची तुम्हाला, देखणे की हे देखो, हे असे पडदे वगैरे काढले, इथले पूर्ण पडदे काढले. काय गं मम्मी?
पडदे धुवून काढले आज सगळे.
आणि मित्रांनो, एक सांगायचं काय माहिती आहे का मित्रांनो, मम्मी खूपच अशी आजारी आहे.
चकाचक.
तो किती 8-9 दिवस झाले आजारी. मागच्या दवाखान्यात नेलं होतं, तेव्हा एक इंजेक्शन मारलं तेव्हा फरक पडला, पण आता काही परत काही फरक पडलाच नाही. तर आपले आदित्य भाऊ इकडे बसेल का बघा. आहे आदित्य भाऊ.
आदित्य भाऊचा पंखा साफ करायचा, लय घाण झालेला आहे तो.
आदित्य
तर म्हणलं चला बसल्या बसल्या तेवढं करावा.
हे बघ, हे बघ कशी येते, हिला साफ करायला पडतं.
हे बघ, हिची बुचुंडी बघ कशी बांधली आम्ही.
मी बांधली आता मागे.
संदीपने बांधली.
हा?
संदीप लय छान बुचुंडी बांधतो बरं का तिची, मला पण येत नाही ती बुचुंडी बांधायला.
म्हणजे लहानपणी मी असे आहे ना, म्हणजे बारीक बारीक पोरं सांभाळायला होतो, आज इकडून शेंडी इकडून एक शेंडी बांधायची, पण आता नाही जमत जास्त, कारण की पिऊला फक्त एकच शेंडी बांधायची असती. तर मित्रांनो बघा, हे आजा पंखा कशाला तोडला?
अरे बाप रे बाप, पंखा तोडला.
हा.
माझा पंखा येतो.
तुझा पंखा येतो. मम्मी काय म्हणते अजून?
आदित्यचा पंखा आहे बरं का हा टेबल फॅन.
हा मम्मी काय म्हणते अजून? खूप दिवस खूप दिवसानंतर परत आजारी पडली मम्मी.
काय नाही. हा ना, मी सारखी आजारी पडत असते एवढ्यात. लय डोकं चक्कर असं हातपाय गळून चालले. दवाखान्यात जाऊन आले, 2 वेळेस दवाखान्यात गेले. तुम्हाला खोटं वाटत, गोळ्या तिकडे ठेवलेल्या आहे.
तर मित्रांनो, आणि मम्मीला जसं जास्त करून जेवण पण जाऊ नाही राहिलं, आता काय झालंय काय माहिती. परत एकदा डॉक्टरला नेणार आहे उद्या, उद्या जाऊ आम्ही दवाखान्यात आपण परत एकदा. तर मित्रांनो, तुम्ही टीव्ही तर पाहिलंच असेल ना, हे बघा टीव्ही.
जेवण केलं का? हा टीव्ही घेतलाय.
हो, टीव्ही घेतलाय मस्तपैकी, एकदम भारी टीव्ही.
विनायक दादांनी घेतलेला आहे.
विनायक टीव्ही घेतलाय, सोनीचा टीव्ही आहे एकदम भारी. का गं मी?
हो, विनायक दादानी घेतला तुमचा.
विनायक दादांनी तुमच्या टीव्ही घेतलेला आहे एकदम भारी असा, त्यात आम्ही पण दिसतो बघतो एकदम मस्त.
तो खूप हौशी आहे बरं का, सगळ्यांची हौस करतो तो, असं काही नाही आहे. आणि, म्हणजे खूप प्रेम.
म्हणजे काय लागत असलं ना आम्हाला सुद्धा, आम्ही डायरेक्ट त्यालाच म्हणतो मला असं असं घ्यायचंय, मला घ्यायचंय, पण माझ्याकडे पैसे नाही.
तो मोठा भाऊ आहे ना तो.
मग मोठा भाऊ आहे ना, मोठा भाऊ वडिलांसमान असतो, तर मग आम्ही त्याच्याकडे हक्काने मागतो, तो आम्हाला नाही म्हणत नाही कधीच, हा घेऊ घेऊ पण घेतो.
खाली बस. कारण की नाही म्हणणारच नाही त्याला, आपण असं वळणच नाही लावलं.
हा.
हा. माझं वळण कसं असतं माहितीये ना, सगळ्यांना सारखं धरायचं.
आणि तुम्हाला वाटत असेल मित्रांनो, तुमची मम्मी काय मारती का नाही तुम्हाला? आमची मम्मी आम्हाला मारती हो, मारती, हा लय मारती. कधी कधी काही चुकलं ना मग मारती, त्याशिवाय नाही तर तिने मारलं नसतं तर आम्ही आता मस्तपैकी कुठं गाव फिरत असतो या टायमिंगला पण.
अजून मारते मग.
गाव फिरताना म्हणजे पोरं खाली बसून दाखवू का?
खाली बस ना, खाली बसून दाखव ना आम्हाला. मग.
गाव फिरत असतो, मग मोकार मार खात असतो, कोणाला मारलं बिरलं काही पण करत असतो. पण आता तसं काही नाही. आज आम्ही जे काय आहे आमच्या मम्मीमुळं आहे. का ग मम्मी, खरं आहे का नाही?
आता तुलाच माहिती खरं आहे का खोटं आहे.
हा <laughs> आ? आणि मित्रांनो, आणि जास्त कधी कधी मी हळूहळू खूप कधी कधी जास्त मारलं ना मम्मीने तर रुसून बसायचं, पण नंतर मम्मीच जवळ घेते, कारण की होईश आमचे सब करता धरता होईश सब कुछ.
नाही नाही, संदीप रुसून नाही बसला.
हां, मग कोण रुसून बसायचं?
मी.
का ग मम्मी, तू कशाला रुसायची?
मी नाही रुसत कधी पण. मी कुणाच नाही रुसत.
हां नाही. आणि आता पण कधी कधी मम्मीने मला मारलं ना तर मम्मी संग मी दोन दोन तीन तीन दिवस बोलत नसतो. आवडत नाही.
नाही, असं काय नाही. हा, असं काय नाही, समजलं का?
हां, नाही नाही, पण मला काय सांगू तुम्हाला, मला मम्मीशिवाय करमत नाही, अजिबात करमत नाही.
तो काय म्हणतो माहितीये का मला?
हां
ए मम्मा, मम्मा, मी आलो. मी म्हणलं ठीक आहे बाळा.
हां, मम्मी आजचा लुक कसं आहे मग आपला?
असं झालं. हा?
हां,
आजचा संदीप कसा दिसतो बघा तुम्ही.
एकदम भारी दिसतोय का नाही? मग तुम्हाला मगाशी म्हणलं ना, इंस्टाग्रामला तुम्ही व्हिडिओ नाही पाहिले का काल? हा व्हिडिओ सोडली होती, एकदम भारी अशी व्हिडिओ काढली होती. तर ते अगरबत्तीचं नाही का, ती धूप आहे, धूप काय कपाळ लावायची गोष्ट आहे का? मग त्या बाईला सांगितलं थोडं समजून, मी आता ती परत लावणार नाही. हा हा, मग ऐकलं पाहिजे मी.
हा का, लगेच तुझं ऐकलं. गप शहाण्या. संदीप लय कॉमेडी बरं काय घरामध्ये, तुम्हाला सांगते.
मग तिला म्हणलं, ती मला ती हे शाम है सुबह, त्या बाईला म्हणलं ए बाई हाँ ये ऐसा ऐसा चलता है, हाँ अगरबत्ती क्या धूप कपाल पे लगाओ, अगरबत्ती नुंगन पे लगाओ, ऐसा किधर चलता है क्या?
लय कॉमेडी करायला आवडते त्याला.
हाँ?
ऐसा कभी चलता है क्या?
सांग ना का मग पाय तो पाय तो आद्या पाय.
हा.
ए नको रे आद्या, पिवलं पिऊ या दोघांनाच लय त्रास देते, मला देत नाही.
बाप रे बाप, पिऊ ना, पिऊ लय त्रास देते मला, तर लय त्रास देते.
कारण की मी तिला एक दोन फटके दिली होती. का फटके दिले होते माहिती आहे का? ती मागच्या वेळेस माझ्या करंगळीला चावली पायाच्या, डायरेक्ट एवढा असा दात घुसला. ते दात पण लय बारीक आहे, पण कुत्र्याचे दात लई टोकदार असतात.
तिला ना नुसतं बघा, मी म्हटलं ना चल, तर लगेच येणार ती माझ्या मागे. तेव्हा पण मी तुम्हाला सांगितलं, आताही सांगते, तिला लय लळा लागला माझा,
मग म्हण ग, मग म्हण बरं चल. तर बघा, तर बघा कशी खेळते आदित्य सोबत.
इतका लळा लागला का बस रे बघा.
आद्या आद्या चावण रे आद्या.
सगळ्यांचं प्रेम आहे तिला, असं नाही का माझं एकटीच आहे, पण माझ्या जास्त मागं फिरते बरं का ती.
नाही नाही नाही, मम्मीचं प्रेम जास्त आहे हो याच्यामध्ये जास्त. हां, कारण की दिवसभर ती मम्मी सोबतच असते, बाकी कोणासोबतच नसती. तर बघा आधीला त्रास देईन बरं का, पाहिलं ना. हां,
बघा किती घाण झाली होती आपलं फॅन.
अगं परवा दिवशी त्या पिऊनी माझ्या ओटाला चावलं.
हो, माझ्या पण नाकाला चावलं.
हा, कट करून चावली माहितीये का? आता काय बोलणार सांगा बरं, ते मुक जनावर आहे.
अहो, माणूस झोपेला असतं. मी सकाळी पण झोपलो होतो, येऊन नाकात चावून गेली.
<laughs>
हा, आणि सकाळी पिऊला जाग आली रे आली.
नको.
पिऊ पहिले भाऊ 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 भाऊ.
ती सकाळी ना ती खाली असते.
सकाळी सगळ्यात पहिले आमच्या सगळ्यांपेक्षा ती लवकर उठती. तुम्हाला माहिती आहे जनावर कधी पण लवकर उठतात.
खरं सांगू का तुम्हाला, माझ्या पायाचा जर तिला आवाज आला ना तर लग भो भो करत राहते, कारण की ती विनायकाच्या रूम मध्ये असते.
तुम्हाला मजा बघायची का आता? मम्मी मम्मी आवाज दे ग, आवाज दे ग तिला.
पिऊ चल इकडे, चल इकडे, इकडे चल या इकडं.
डायरेक्ट पळत पळत जाईल ना, गेली तर, नाही तर नाही. ए पिवडे, ए पिवडे, चल इकडे.
आणि मला तिचं नाव पण लय आवडतं, पिऊ म्हणजे पिऊ येते. पहिले यायचं राग मला तिचा, घाण करायची ना ती.
हा, आणि मित्रांनो, आता सध्या आहे ना टेरेसवर लय पळती ही आहे ना पिऊ, टेरेसवर लय पळती आणि टेरेसवर पळून आहे ना आखी घाण होऊन जाते. बघा, आता पण चावतीची पाहिलं ना, इतकी घाण होती, इतकी घाण होती, काय सांगायचं तुम्हाला. हा.
पण खरं सांगू तुम्हाला, मुक जनावर म्हणजे ना खूप छान असतं.
एकदम भारी. त्याला खूप त्याला जीव लावा, तो आपल्याला जीव लावतो.
त्याला ना आपली जाणीव राहते मुक्या जनावराला.
हा, आहे ना मम्मी? त्याला जीव लावा, तो आपल्याला जीव लावतो एकदम मस्तपैकी.
तो ते जीव नाही, तो ओळख ठेवतो.
ओळख ठेवतो म्हणजे कसा, त्याला आवाज दिला का लगेच बघतो.
हा.
आमच्या पिऊचे ना आता केस कटिंग करायची लवकरच. का ग पिऊ? अय पिऊ.
मोठे होऊन द्यायचे.
अजून थोडे मोठे होऊन द्यायचे, म्हणजे जास्त ते डोळ्यापासले आहे ना तिच्या, ते कट करायचे.
तर आता पंखा असा या ठिकाणी.
मम्मी, तिने रबर सोडला पाहिला का?
अरे बापरे.
रबर सोडते माहिती आहे का तिला बांधलं ना कधी पण.
आपला पंखा पुसून झालेला आहे. आता हे आपल्याला घासायचंय बाथरूम मध्ये नेऊन. छान पाहिजे.
हा, ते नंतरून घास बाई, पहिले याला बटणं लावायची.
हा, मी लावते बटन.
हा, ते मला काही येत नाही का रे आज? तुला येतं ना? आणि हा पंखा आणि मित्रांनो, आधी त्याचा पंखा आहे ना, कधी कधी चालतो, कधी कधी चालत नाही, कधी कधी एकदम असं लो चालतो.
त्याला पण येतं.
म्हणजे 3च्या स्पीडवर असला ना तर असं वाटतं की एकचा स्पीड आहे. नाही, काही खरं नाही या पंख्यांचं. पण आमच्या आजीच्या घरातला पंखा आहे ना एक नंबर.
हे लावायचं लय अवघड आहे.
का गं मम्मी? एवढूसच पंखा आहे का ग? कसं?
छोटासाच फॅन आहे, पण इतकी हवा आहे ना त्याला का बस रे बस, नुसती गार. काय रे आदित्य, खरं आहे की नाही? लय थंड हवा. आणि तो माझ्या भावाने दिला होता माझ्या आईला मुंबईवरून. एवढूसच फॅन आहे, एवढूसच आहे.
लय छोटा ते बघा.
पण खूप छान हवा लागते. हवा म्हणजे पाहिजे ना तशी हवा घ्या तुम्ही.
अरे पिऊची पप्पी घे ना, लिप टू लिप.
<laughs>
धरीत बरं का तिला जोरात.
हे बघा, हे असं लावते, कारण की हे का काढलं तुम्हाला सांगू का?
हा.
आपल्याला धुताना आहे ना ते हात कापतात, बोट कापतात.
लय जोरात लागतं ते, जी कड आहे ना ती लय जोरात लागते.
हा, धार असते ना त्याला, त्याच्यामुळे ते आपल्या हाताला कापल्या जातं.
का आपलं जात. मम्मी, आपण लवकरच आता जाऊ बरं का.
पुढं?
तुझा आवाज तर लय चेंज झालाय बाई. हा.
दवाखान्यात ना?
कारण की मम्मीचा आवाज आहे ना असा खणखणीत असतो, एकदम खणखणीत. म्हणजे मी खाली झोपेल तरी असलो ना, संदीप्या संदीप्या, लगेच उठला.
योग्य त्रास देते एवढी.
है ना मम्मी? पण लहानपणी तुला जास्त त्रास कोणी दिले, आदित्यने का मी?
संदीपनी लई त्रास दिला मला, लई त्रास दिला, इतका त्रास दिला. सारखे लोकांची भांडणं आणायचा, सारखे लोकांची भांडणं आणायचा. लय मार खाल्ला माझ्या संदीपने माझा, लय मार खाल्ला. मी लय मारलं त्याला, पण माझा संदीप लय शहाणा झाला, मोठा झाला आता.
जे म्हणजे जे पोरं लहानपणी असे डांबीस असतात ना, हरामखोर, ते मोठ्यापणी चांगले असतात. आणि मला मम्मीने 3 किलोमीटर पर्यंत मारत मारत नेलं होतं.
अगं बाय, बाय,
मला खूप असं वाईट वाटलं होतं त्यावेळेस, कारण की त्यावेळेस मी बारीक होतो ना, आणि या बाईने माझ्या अंगावर दोन लाटणं आणि एक उलातणी तोडली होती. लय मार खायचो मी, कारण की मी ऐकत नसायचो. शाळा सोडून जायचो. शाळा सोडल्यानंतर मी नदीला पळायचो. ती नदी मला हा ती नदी मला अशी पडली, अशी पडली.
म्हणून त्यांना मी हॉस्टेलला टाकून दिलं.
त्यानंतर मी परत कधीच नदीला गेलो नाही. त्यानंतर जसं उचललं मम्मीने आम्हाला सगळ्या तिघा भावांना, आम्हाला डायरेक्ट उचलून नेलं कुठं? हॉस्टेलला. मग हॉस्टेलवर आम्ही मग राहिलं, मग झालं एकदम व्यवस्थित. काय गं मामे?
हो. माहितीये का तुम्हाला, संदीपनी मला आहे ना घुलेवाडी ते आपलं कोणतं हॉटेल रे?
रसिका हॉटेल.
रसिका हॉटेल पर्यंत मला पळवलं होतं त्याने. फटके निबार असे फटके दिले ना मग.
निबार. तेव्हा फटके होते आणि आता पण फटके आहे. आता पण काही चुकलं बिकलं ना, ते आल्या ज्या हातात येईन ते फेकून मारणार. पण आता इतक्यात मम्मी काय मारत नाही. मम्मीला पण माहिती पोरं मोठे झाले. पण नाही काय हा.
कारण की माझेच हात चालत नाही. माझेच हात थकले आता त्यांना मारायला.
मम्मीच थकले आता.
आणि मोठे झाले ना, जरला आपला हात गेला तुटून बिटून तर काय करायचा?
नाही नाही हो, आम्ही तसं काही नाही. अगं पिऊ का ग मम्मी?
हा.
हा.
बापरे बाप.
बाकी काय म्हणते मम्मी?
बाकी काय नाही म्हणत बाळा मी. मला आता लय डोकं दुखू राहिलं माझं. अचानक असे मला ना नुसतं घबराट सारखं होतंय मला.
घबराट सारखं होतं म्हणजे?
आता मला सलाईन वगैरे लावावं लागेल, एवढे आजारी झाले मी.
मला तर असंच वाटतंय बाई, कारण की तुझा आवाज बिवाज.
ताप येतो मला रात्री, तर परत थंडी वाजतीये.
रात्रीतून ताप यायला मग फोन का बरं नाही केला तुम्हाला? गेलो नसतो तुला दवाखान्यात.
आता माझं अंग नुसतं असं गळून चाललंय बघ. आई ग. म्हणजे ना जेवण पण नाही जात मला, 2-3 दिवस झाले जेवण पण नाही जात. डॉक्टरकडे 2 वेळेस गेले तरी फरक नाही. आता मी उद्या सलाईन लावून घेणार आहे, कारण की माझा अशक्तपणा आहे ना तो जरा बरा होईल.
हा ना.
थकले ना मी खूप जास्त.
आणि तू जेवण का बरं नाही करत? पण जेवण करत जायचं मम्मी.
जेवण नुसतं कडू कडू लागतं मला.
अरे मग तुला पित्त बित्त झालं काय ना बाई?
पित्त नाही, तापेने जेवण कडू लागतं. तुला माहितीये का काही?
नाही ना, मी डॉक्टर झालो असतो तर मी पहिले तुझा चांगला इलाज केला असता पूर्ण.
हम्म.
नाही का नाही?
मग.
तर चला मित्रांनो, आवरून घेतो मस्तपैकी आम्ही पण आता, तुम्ही पण आवरून घ्या. तर इथंच हा व्हिडिओ स्टॉप करून टाकतो. आणि मग मी आता पूर्णपणे आवरून घे बाई तू पण. चला आपण जेवण करू थोडं थोडं.
एवढं लावलेलं दाखव ना माझं, मी कसं लावलं.
ते बघा असं लावलंय माझ्या मम्मीने एकदम सुंदरपणे असं.
असं लावलंय. आता मला लय काम आहे, फॅन पण धुवायचा आहे.
आहे ना. आणि तुम्ही मित्रांनो म्हणत असाल आदित्य भाऊ बोलत नाही, आदित्य भाऊ बोलत नाही. मित्रांनो, आदित्य भाऊ पूर्णपणे असा थकून आलेला आहे.
उद्या मस्त तुमच्यासाठी मी प्रँकचा व्हिडिओ घेऊन येते, परवा दिवशी बघा तुम्ही. हा, असा झकास प्रँकचा व्हिडिओ घेऊन येते का नाही.
<laughs> तर चला मित्रांनो, आणि हा लुक कसा वाटला हे एकदा सांगा, आणि इंस्टाग्रामचा व्हिडिओ पाहिला असेल तर तो पण नक्की सांगा. तर चला मित्रांनो, इथेच हा व्हिडिओ स्टॉप करून टाकतो. चला बाय बाय. चला बाय करा मी.
Bye bye.